झाळगाव चिंचोली परिसरातील नदीकाठावर अवैध रेती उत्खननाचा उच्छाद वाढत असून रात्रीच्या अंधारात ट्रक आणि ट्रॅक्टरद्वारे मोठ्या प्रमाणात रेती वाहतूक सुरू असल्याचे स्थानिकांनी सांगितले. नदीकाठावर प्रचंड रेतीचे ढिगारे उभारले गेले असून या संपूर्ण प्रक्रियेला काही प्रभावशाली व्यक्तींचा आशीर्वाद मिळत असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. नदीपात्राच्या अतिरिक्त उत्खननामुळे भूजलस्तर झपाट्याने खाली येत असून त्याचा फटका थेट कास्तकारांना बसत आहे. पिकांना पाण्याची कमतरता निर्माण झाल्याने भाजीपाला, सोयाबीन, हरभरा, कापूस यांसह हंगामी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटण्याची शक्यता वाढली आहे. नदीपात्र खोल गेले की आमच्या विहिरी कोरड्या पडतात, पिके कशी वाचवायची, असा सवाल कास्तकारांनी उपस्थित केला आहे. अवैध रेती वाहतुकीमुळे ग्रामीण रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. सततच्या ट्रक ट्रॅक्टरच्या फेऱ्यांमुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडून डांबरीकरण उखडले असून धुळीच्या त्रासाने स्थानिक नागरिक हैराण झाले आहेत. शाळेत जाणारे विद्यार्थी, महिलांपासून ते वाहनधारकांपर्यंत सर्वच वर्ग त्रस्त असून काही ठिकाणी तर आपत्कालीन वाहनांनाही मार्ग उपलब्ध होणे कठीण झाले आहे. या परिस्थितीमुळे कास्तकारांची डोकेदुखी आणखीन वाढली आहे. पिकाचे उत्पादन घटते आहे तर बाजारात माल नेता येत नसल्याने दुहेरी तोटा सहन करावा लागत असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. आमचा शेतीमाल खराब होतोय, रस्ते नादुरुस्त झालेत आणि प्रशासन मात्र मूकदर्शक, अशी टीका स्थानिकांकडून करण्यात आली. नदीकाठच्या नैसर्गिक रचनेवरही या अवैध उत्खननाचा गंभीर परिणाम होत असून पर्यावरण तज्ज्ञांनी भूजलस्तर घटण्याचा व भविष्यात तीव्र पाणी कपातीचा इशारा दिला आहे. स्थानिक नागरिक व कास्तकारांनी अवैध रेती उत्खननावर तात्काळ बंदी घालावी, दोषींवर कठोर कारवाई करावी, रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करावी आणि शेतीमालाच्या नुकसानीची भरपाई द्यावी, अशी एकमुखी मागणी केली आहे. नदी वाचवा म्हणजे आमचे उद्याचे जीवन वाचेल, अन्यथा आम्ही जनआंदोलन छेडू, असा इशाराही देण्यात आला.